यशदा या प्रशिक्षणातील शिखर संस्थेमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांना प्रशिक्षण देताना घेतलेल्या अनुभूतींचा खजाना प्राचार्य बी.डी. कुंभार यांनी भावकल्लोळ या पुस्तकात नोंदलेला आहे. त्यातील अनुभूतींचं वाचन. पहिली अनुभूती, अश्रूधारा. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेला एका टेकडीच्या पायथ्याचे गाव. गल्लोगल्ली निधी जमवून सुरू केलेली शाळा त्याच टेकडीवर दिमाखात उभी. शाळेपासून काही अंतरावर आठवडी बाजार भरवण्यासाठी असलेली मोठी अशी मोकळी जागा. त्याच्या सभोवती छोटी छोटी दुकानं. याच चौकात दिवसातून तीन चार फेऱ्या मारणारी व गावची नाळ शहराशी जोडणारी लाल रंगाची एसटी उभी असायची. शाळेच्या प्रत्येक वर्गातून ती दिसायची. मधल्या सुट्टीत अनेक मुलं चौकातील दुकानातून खाऊ घ्यायला यायची. आठवडी बाजार असला की या चिमुकल्यांची चंगळच असायची. आसपासच्या भागातून, गावागावातून लोक बाजारला यायचे. त्यांची गर्दी असायची. या गर्दीतूनच वाट काढत, हातातील वह्या पुस्तकांचा गठ्ठा सांभाळत ही चिमुरडी शाळेत पोचायची. टेकडीवरचा थोडासा भाग सपाट करून तिथंच क्रीडांगण तयार केलेलं होतं. खो-खो, कबड्डीची मैदानं सदैव आखून तयार असायची. त्याच्यावर धावत, पळत, पडत झडत मुलांचे खेळ सुरू असायचे. गावात अजून अत्याधुनिक खेळ पोचले नव्हते. त्यामुळे सर्व मुलं जुन्या पुराण्या खेळातच रमून जायची. विटीदांडू, सूरपारंब्या, काड्यापेटींची कव्हर्स, खारकांच्या बिया, चिंचेच्या बिया, चिंचोके, आट्यापाट्या आणि गोट्यांच्या खेळांची गंमतच न्यारी. खरे तर या खेळामुळे गावातील मुलं चिवट बनायची. सरसर माकडासारखी झाडावर चढायची आणि गावच्या नदीत विहिरीत पोहताना वेगात पळत येऊन सूर मारायची. अलीकडच्या काळात आता शाळांतून बऱ्यापैकी सुविधा झाल्या. इतरही वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जाऊ लागल्या. याच वेळी शाळेत दाखल झालेले सावंत सर. ते इंग्रजी शिकवायचे. आपल्या विषयातील निष्णात सर. त्यामुळे वर्गात गेले की वर्ग चिडीचूप व्हायचा. गोऱ्या साहेबांसारखे दिसणारे सावंत सर फाडफाड इंग्रजी बोलू लागले की खरेच हे सर इंग्लंडवरून तर आले नसतील ना, अशी चर्चा मुलांमध्ये होत असे. कविता म्हणून घेता घेता सरांनी हळूच बाहेर नजर टाकली. त्यांना पाहायचे होते, बाहेर अशी कोणती गोष्ट आहे जी दिनूचे लक्ष वेधून घेत आहे. पण बाहेर तर काहीच नव्हते. बाजारवाड्यापर्यंत मार्गावर किरकोळ वर्दळ होती. त्यांनी एक दोनदा दिनूला सावध केले. दिनू, लक्ष कुठं आहे? कविता म्हण.
दिनूने कविता म्हणत असल्याचा दिखावा केला व हळूच खिडकीतून बाहेर तो बघू लागला. त्याची भिरभिरणारी नजर, चेहऱ्यावरची अस्वस्थता, चंचल भाव या साऱ्यांवर सावंत सरांची नजर होती. त्यांनी सर्व मुलांना उभे राहून कविता म्हणायला सांगितले. मध्ये मध्ये ते स्वतः मुलांसोबत कविता म्हणत होते. तरीही दिनूचे लक्ष बाहेरच होते. सरांना आश्चर्य वाटलं. एवढ्या आशेने व आतुरतेने तो बाहेर काय बघतोय? त्यांनी सर्वांना बसायला सांगितले व दिनूला उभे केले. त्याला पूर्ण लक्ष तासाकडे देण्याविषयी बजावले. आता तर सर कवितेचा अर्थ समजावून सांगू लागले. मध्ये मध्ये ते नवीन शब्दांचे अर्थ लिहून देत होते. पण दिनू तेही करत नव्हता. फक्त आविर्भाव करायचा, लक्ष मात्र बाहेरच होते. आता सरांना खूप राग आला. ते दिनूजवळ पोचले. हातात पट्टी होती. इतर मुले शब्द लिहून घेण्यात मग्न होती. एवढ्यात फट फट आवाज झाला. दिनूच्या हातावर फटके बसताच तो विव्हळला. पाठोपाठ सरांचा दरडावण्याचा आवाज झाला. गाढवा, किती वेळ झाला लक्ष दे म्हणून सांगतोय. काय बघतोस बाहेर? किती छान कविता आहे. सर्व मुलं आनंदात म्हणत आहेत. पावसाची एवढी गोड कविता आणि तू काय पाहतोस बाहेर? शिकायचं सोडून बाहेर काय सोनं लपवलंय? दिनू काहीच बोलेना. सरांचा पारा आणखीनच चढला. त्यांनी आता पाठीवर फटके मारायला सुरुवात केली. दिनू किंचाळला, आई गं, आई गं. तो मोठ्यानं रडायला लागला तसे सर थांबले. त्यांनी पाहिलं, दिनू कळवळून रडत होता. डोळ्यांतून अश्रूधारा ओघळत होत्या. वर्गात पूर्ण शांतता पसरली. वातावरण गंभीर झाले. सर्व मुले टकमका बघू लागली. त्यांना वाटले सर आता खूप चिडलेत. एवढे सांगूनही दिनू ऐकत नव्हता. तो सारखा बाहेरच बघत होता. सर तर काय करणार? आता आणखीन मारतील. पण सरांनी पट्टी टेबलवर ठेवली. वळून वर्गाकडे पाहिलं. सगळ्यांचे चेहरे धास्तावलेले दिसले. दिनू तर ओक्साबोक्शी रडत होता. सर थोडे विचलित झाले. बहुतेक दिनूला जोरात लागले. सर त्याच्याजवळ पोचले तसे दिनूचा थरकाप उडाला. त्याला वाटले सर आता हाताने मारतील. एवढ्या वेळात त्याने अनेकदा खिडकीतून बाहेर पाहिले होते. तेही सरांच्या नजरेत आले होते. सर रागानेच म्हणाले, काय मूर्ख मुलगा आहे. एवढा मार खाल्ला तरी अजून बाहेर बघतोय. बाहेर काय आहे? लाडू जिलबी आहेत? कोणी आणून देणार आहे का तुला? हुंदके देत दिनू बोलला, सर, मी एसटीची वाट पाहतोय. माझे बाबा 8 दिवस झाले दवाखान्यात ॲडमिट आहेत. आई 2 वेळा जाऊन आली आहे. ती म्हणाली आज बाबा घरी येणार आहेत. मी त्यांची वाट पाहतोय. 8 दिवस झालेत, बाबा मला दिसले नाहीत हो.
कसाबसा दिनू एवढे बोलला. त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. तो मोठमोठ्याने रडू लागला तसे सर गहिवरले. त्यांचे डोळे पाणावले. अरेरे, मी हे काय केलं? बिचारा दिनू. मी अगोदरच त्याला विचारलं होतं, पण तो बोललाच नाही. व्यवस्थित शांतपणे विचारायला हवं होतं. प्रेमानं विचारलं असतं तर बोलला असता. त्याच्या भावना मी जाणून घ्यायला हव्या होत्या. किती प्रेम आहे त्यांचं बाबांवर. मी मात्र त्याला यातना दिल्या. माझं चुकलंच. सर वळले. पाठीमागच्या खिडकीजवळ गेले. दोन्ही हातांनी खिडकीचे गज पकडून भावूक नजरेने बाहेर पाहू लागले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागले. पाच एक मिनिटं अशीच गेली. काहींच्या नजरेत सरांचे अश्रू आले. दिनू हुंदके देत रडतच होता. सरही रडतायत हे पाहून सदा कारंडे म्हणाला, सर, तुम्ही पण का रडताय? सगळ्या मुलांनी सरांकडे पाहिलं. सर डोळे पुसत टेबलाजवळ पोचले. म्हणाले, होय रे बाळांनो, होय. अरे, दिनू आज आपल्या वडिलांची वाट पाहत आहे. पण मी वाट पाहू शकत नाही. कारण माझे वडील या जगात नाहीत. ते कधीच मला सोडून गेलेत. माझंसुद्धा दिनूप्रमाणंच बाबांवर प्रेम होतं. माझे बाबा फार चांगले होते. ते लवकर मला सोडून गेले. आज मी त्यांना जगातली सर्व सुखं देऊ शकत होतो मुलांनो, पण ते आज माझ्याजवळ नाहीत. सर थोडा वेळ थांबले. त्यांचा कंठ दाटून आला. ते म्हणाले, मुलांनो, तुम्हीसुद्धा दिनूसारखेच आपल्या आईबाबांवर प्रेम करा. त्यांना विसरू नका. ते तुमच्यासाठी खूप कष्ट करतात. तुम्हाला सुखी करण्यासाठी झटत असतात. ते आहेत तोपर्यंत त्यांच्याशी बोला. त्यांच्यावर प्रेम करा. त्यांना आदर द्या. त्यांच्या परिश्रमाची जाणीव ठेवा. नाहीतर माझ्या बाबांसारखेच ते निघून गेले तर पुन्हा तुम्हाला ते मिळणार नाहीत. पुन्हा सरांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. सर्व वर्ग गहिवरला. सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. मुली तर ओक्साबोक्शी रडू लागल्या. दिनू पुढे येऊन सरांना बिलगला. बाहेर श्रावणधारा बरसत होत्या. आत अश्रूधारा बरसत होत्या. धन्यवाद.